की अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारणाचा लाडका, तसं या प्रकरणामध्ये दिसून येते. हे जे येवले नावाचे अधिकारी आहेत त्यांचा एकूण पूर्वेइतिहास सुद्धा तसाच आहे असं कागदपत्रावरून दिसून येतं. आणि आधी त्यांनी जनरलमधून अटेम्प्ट दिले होते, म्हणजे ते जवळपास पूजा खेडकर प्रकरणासारखंच होतंय. ते लाच घेतानाही पकडलं होतं, त्याचीही चौकशी झाली, परंतु पुढे काहीच झालं नाही. इनामी जमीन मिळकत आहे, त्या जमिनीच्या घोटाळ्याबद्दलही त्यांचं नाव आलं. त्यानंतर पुण्याच्या आता मुंढवा प्रकरणात आपण ते नाव बघतोय.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat व्हिडिओमध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि माझ्यासोबत सध्या आहेत माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार सर. पुण्यामध्ये मागच्या काही दिवसांपासून एक विषय मोठा चर्चेत आलेला आहे, शासकीय जमिनीच्या अपहार प्रकरणी पुण्याचे तहसीलदार जे आहेत suryakant yewale यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि आता त्यांची एक एक प्रकरणं आता बाहेर येऊ लागलेली आहेत. स्वतः विजय कुंभार सरांनी काही डॉक्युमेंट्स काढलेले आहेत आणि हे जे येवले आहेत हे अगदी सुरुवातीपासूनच भ्रष्ट अधिकारी कसे आहेत, त्यांची सुरुवात कारकीर्द कशी होती, असे अनेक प्रकरणं त्यांनी काढलेली आहे आणि यावरच आपण त्यांच्याशी आज सविस्तर बोलणार आहोत. सर, काय हे नेमकं प्रकरण आहे? या पुण्यातल्या जमिनींचा व्यवहार जो होता बेकायदेशीररित्या झालेला, मग ते मुंढव्यातलं असू देत किंवा बोपोडीतलं असू देत, या दोन्ही प्रकरणांमध्ये पुण्याच्या तहसीलदारांचा सहभाग असल्याचं दिसतंय. तुम्ही जे आता डॉक्युमेंट्स काढलेले आहेत काय सांगतायत ते?
हे पहा, हे जे मुंढव्याचं प्रकरण झालं त्याच्यामध्ये तर तहसीलदारांनी बरीच सक्रिय भूमिका घेतलेली होती आणि ते आपण सगळ्यांनी पाहिलं. त्याच्यावर आरोप झाले, आक्षेप झाले आणि ते सगळं चुकीचं आहे हे सिद्ध सुद्धा झालं. त्याच्यात अजूनही त्याचं काही कवित्व आहे ते चालूच आहे. परंतु हे जे येवले नावाचे अधिकारी आहेत त्यांचा एकूण पूर्वेइतिहास सुद्धा तसाच आहे असं कागदपत्रावरून दिसून येतं. 2001चं जर तुम्ही बघितलं तर MPSC घोटाळा मोठ्या प्रमाणावर गाजला होता. त्याच्यात पोलीस कंप्लेंट झाल्या, कोर्ट केसेस झाल्या, त्यावेळच्या बरेच आक्षेप झाले. हे जे येवले आहेत ते त्यावेळेला कर्णबधीर गटातून निवड झाली त्यांची असं समजतंय. काही जण म्हणतात की ते आधीच अजूनही कर्णबधीर नाही आहेत आणि आधी त्यांनी जनरलमधून अटेम्प्ट दिले होते, म्हणजे ते जवळपास पूजा खेडकर प्रकरणासारखंच होतंय. परंतु तरी हे सर्व्हिसमध्ये लागले. त्यानंतर आधी ते नागपूरला लागले. नागपूरमध्ये त्यांचं संपूर्ण जे वर्तन होतं, त्यांचं कामकाज होतं, ते सगळं संपूर्ण काळंकुट्ट होतं, भ्रष्टाचाराने माखलेलं होतं. जमिनीची प्रकरणं तर आहेतच, परंतु जमिनीच्या प्रकरणाबरोबरच एटापल्ली येथे काही कर्मचारी कोतवाल भरती करताना त्यांनी 2.5 ते 5 लाख रुपये मागितले लोकांना आणि त्या संदर्भात कंप्लेंट झाली आणि त्या कंप्लेंटचं नंतर चौकशी सुरू झाली. त्याचप्रमाणे एकदा त्यांना थेट लाच घेतानाही पकडलं होतं, त्याचीही चौकशी झाली, परंतु पुढे काहीच झालं नाही. त्यानंतर त्यांचे कदाचित सद्गुण बघून त्यांना पुणे विभागामध्ये आणलं असं दिसतंय आणि पुणे विभागामध्ये आणल्यानंतर त्यांची कारकीर्द इंदापूर आणि पुणे अशी झाली. इंदापूरमध्ये त्यांच्यावर 35 जमिनीचे घोटाळे, वाळू माफियांना संरक्षण देणं आणि इतर अनेक आरोप आहेत. त्याचप्रमाणे पुण्यात आल्यानंतर मोबो जी इनामी लँड आहे, इनामी मिळकत आहे, त्या जमिनीच्या घोटाळ्याबद्दलही त्यांचं नाव आलं. त्यानंतर पुण्याच्या आता मुंढवा प्रकरणात आपण ते नाव बघतोयच. परंतु मुद्दा असा आहे की याच्यामध्ये या अशा अधिकाऱ्यांनी गडबड करू नये, त्यांच्यावर बदली करताना कुठला दबाव येऊ नये, त्यांनी घोटाळे करू नयेत किंवा आणखी काही घडू नये, यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सर्व राज्यांमध्ये एक राज्य निवड मंडळ स्थापन करण्यात आलं. ते महाराष्ट्रात सुद्धा आहे. त्याच्यामध्ये वरिष्ठ सचिव दर्जाचे अधिकारी असतात. त्यांनी शिफारस म्हणजे त्यांनी ज्याची बदली करायची आहे त्याची संपूर्ण पडताळणी करायची आणि मग त्यांची बदलीसाठी शिफारस करायची असते. असं असताना सुद्धा आणि विशेष म्हणजे यांना कार्यकारी अधिकारी देऊ नयेत हे यापूर्वीच अनेकांनी म्हटलंय. असं असतानाही त्यांना पुण्यात बदली करून आणलं, पुण्यासारख्या संवेदनशील ठिकाणी, आणि मग तिथं कार्यकारी भारी दिला. याचा अर्थ जी निवड मंडळ आहे त्या निवड मंडळातल्या सदस्यांनी एकतर व्यवस्थित काम केलं नाही, ते या सगळ्यात सामील होते असा त्याचा अर्थ निघतो, किंवा निवड मंडळाची शिफारस डावलून कुठल्या तरी राजकीय दबावाखाली हे सगळं झालंय असा त्याचा अर्थ निघतो. दोन्ही गोष्टी या गुन्हेगारी स्वरूपाच्या आहेत, लोकांचं नुकसान करणारे आहेत, राज्य शासनाचं नुकसान करणारे आहेत. त्याच्यामुळे या सर्वांवर मग ते शासकीय अधिकारी असतील किंवा त्यांना पाठीशी घालणारे या राजकीय लोक असतील, त्यांच्यावर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे पुण्यातले आत्ता दोन प्रकरणं उघडकीस आलेले, या पुढे सुद्धा कदाचित आगामी काळामध्ये अशी प्रकरणं उघडकीस येण्याची शक्यता सुद्धा आहे. पण अशा केसमध्ये सूर्यकांत येवलेंवर काय कारवाई व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं?
त्यांना खरं तर कारवाईची मागणी करायच्या आधीच बडतर्फ करून त्यांनी आतापर्यंत जी जी प्रकरणं केलीत किंवा जिथं जिथं ते कामाला होते तिथे लोकांच्या तक्रारी काय आहेत, शासनाच्या तक्रारी काय आहेत, हे सगळं बघून जे जे त्यांनी शासनाचं असेल किंवा खाजगी लोकांचं नुकसान केलं असेल त्या प्रकरणाची चौकशी करून ती प्रकरण नीट करणं किंवा त्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाच्या गोष्टी दाखल करून ज्यांच्या जमिनी किंवा ज्यांचं नुकसान झालंय ते भरून देण्याच्या दृष्टीने राज्य शासनानं पावलं उचलली पाहिजे.
पण तुम्ही एकीकडे सांगताय सर, काही डॉक्युमेंट्स जे तुम्ही काढले होते, म्हणजे अगदी त्यांची पोस्टिंग झाली तेव्हापासून ते आतापर्यंत एक एक गैरव्यवहार त्यांच्या माध्यमातून कसा झाला किंवा त्यांचा हातभार लागलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे. असं असताना सुद्धा येवलेंसारखा अधिकारी इतक्याच मोठ्या पोस्टवर पुण्यामध्ये बसतो, हे नक्की कुणाच्या तरी वरदहस्त याच्या मागे असणार ना?
निश्चितपणे शासकीय म्हणजेच राजकीय वरदहस्त असल्याशिवाय अशा इतक्या भ्रष्ट अधिकाऱ्याला कुणीतरी बोलवणं, मी माझ्या आजच्या पोस्टमध्येच म्हटलंय की अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारण्यांचा लाडका, तसं या प्रकरणामध्ये दिसून येतंय.
बरोबर. आता या पुढच्या काळामध्ये तुम्हाला काय दिसतंय सर, या दोन्ही केसचं भवितव्य कशा पद्धतीने असणार आहे? आणखी काही गोष्टी यातनं उघडकीस येऊ शकतात का?
कायदेशीर भविष्य म्हटलं तर या दोन्ही गोष्टी रद्द होऊन सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. सॉरी, पण गुन्हे दाखल करतायत की राजकीय जे काय म्हणतात त्याला चक्रव्यूह आहे, त्या व्यवहारामध्ये सगळे अडकून पडतं हे बघावं लागेल. कारण याच्यामध्ये शासनाचं नुकसान, लोकांचं नुकसान याच्यापेक्षाही राजकीय गणितं मोठी दिसत आहेत, त्यामुळे याचं काय होतंय सांगता येणार नाही. परंतु जर कायद्यानुसार विचार केला तर हे सगळं रद्द करून सर्व दोषींवर फौजदारी कारवाई दाखल झाली पाहिजे.
कारण या केसमध्ये महत्वाचा हाच मुद्दा आहे सर, केस म्हणजे गुन्हा दाखल होऊन इतके दिवस होत आहेत पण त्यांच्यावर अद्याप कुठलीही बाकी काही कायदेशीर कारवाई झालेली नाही.
आपल्याकडे हाच प्रॉब्लेम आहे की राजकीय गोष्टींच्या मागे कायद्याला फारसं महत्त्व दिलं जात नाही आणि तेच या प्रकरणातून सिद्ध होते.
नक्कीच. तर suryakant yewale यांची कारकीर्द कशा पद्धतीनं राहिलेली आहे, अनेक प्रश्नचिन्ह त्यांच्या कारकिर्दीवरच उपस्थित झालेले आहे, हे एक एक प्रकरणाच्या माध्यमातून आता समोर येत आहे. आता या संपूर्ण केसमध्ये नक्की पुढे काय होतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.